नमस्कार, उज्ज्वला होम किचन मध्ये तुमच्या सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. तुम्हा सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आज आपण ट्री कलरचा ना breakfast साठीची छान अशी पौष्टिक डिश तयार करणार आहोत. चला तर मग वळूया आजच्या recipe कडे. ही खूप पौष्टिक अशी बनणार आहे. भरपूर भाज्या टाकून आपण ही तयार केलेली आहे. आपण येथे एक वाटी रवा घेतलेला आहे. दोनशे पन्नास ग्रॅम साधारणतः याचं वजनी प्रमाण घेतलेलं आहे. मिक्सरच्या भांड्यामधून आपण हा बारीक करून घेऊया. एका बाउलमध्ये काढून घेऊ. छान असं बारीक फाईन करायचं आहे. थोडं थोडं करून यामध्ये आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे. इथे छान असं मिक्स करून घेऊ. एकदम पाणी टाकायचं नाहीये आपल्याला, हे पातळ मिश्रण करायचं आहे, जसं आपण डोश्यासाठीचं बॅटर बनवतो त्या टाईपमध्ये. बघा, थोडं थोडं करून पाणी टाकू आणि छान असं स्लरी तयार करायची आहे याची. फार झटपट बनवून तयार होतो हा नाश्ता आणि फार tasty सुद्धा लागतो. भरपूर भाज्या टाकल्यामुळे फार पौष्टिक बनतो हा. थोडंसं मीठ टाकून घेऊया चवीपुरतं. इथे एक चमचा मीठ टाकलेला आहे. थोडंसं तेल टाकून घेऊया आपण. तेलामुळे छान असं ते मिश्रण आपलं तव्याला चिकटत नाही. पुन्हा छान मिक्स करून घेऊ आणि आता मिक्स झाल्यानंतर आपण हे पाच ते दहा मिनिटं मिश्रण ठेवून देऊ साईडला. थोडंसं वाटीमध्ये काढून घेऊ. याचा उपयोग मी नंतर सांगणार आहे. यासाठी या भाज्या घेतला आपण, गाजर घेतलाय, कांदा, कोबी आणि सिमला मिरची लागणार आहे. सर्व भाज्या उभट लांबट कापून घ्यायच्या आहे. आता या मिश्रणामध्ये आपण थोडीशी कोथिंबीर कापून टाकली आहे. हे बघा, आता हे जे आपण मिश्रण ठेवलं होतं साईडला वाटीमध्ये, यामध्ये ऑरेंज कलर टाकून घ्यायचा आहे. थोड्या मिश्रणामध्ये मी ऑरेंज कलर मिक्स केलेला आहे आणि थोड्यामध्ये ग्रीन कलर मिक्स केलेला आहे, कारण आपल्याला ट्री कलरचा नाश्ता बनवायचा आहे आज. बघा, हे सुद्धा छान असं मिक्स करून झालंय आपलं. आता कढईमध्ये तेल घेऊया. दोन चमचे तेल घेतलेलं आहे मी येथे आणि भरपूर असा लसूण चॉप करून घातलेला आहे. छान फ्राय होऊ द्यायचा आहे हा लसूण गोल्डन होईपर्यंत. आणि जे आपण भाज्या घेतल्या त्या एक एक करून टाकून घेऊ. कांदा टाकला आहे, दोन मोठे कांदे उभे कापून घेतलेले होते आपण. आता हा एक वाटीभर गाजर आहे, हा सुद्धा उभा लांब लांब कापून घेतलाय.
दोन ते तीन सिमला मिरची आपण येथे घेतली आहे आणि कोबी सुद्धा एक मोठा वाटी कोबी घेतलेला आहे. छान आपण चटपटीत अशी डिश बनवणार आहोत आणि भरपूर साऱ्या आपल्या आवडीच्या कुठल्याही भाज्या आपण यामध्ये टाकू शकतो. कॉर्न टाकले तरी सुद्धा चालू शकतील येथे, किंवा बटाट्याचे सुद्धा उभे पातळ काप करून टाकले ते सुद्धा छान लागतात. आता हे छान असं दोन ते तीन मिनिटं मिक्स करून घ्यायचं आहे. मीठ टाकून घेऊ. मिठामुळे आपल्या भाज्या पटकन सॉफ्ट व्हायला मदत होते. काळी मिरी पूड टाकलेली आहे आपण येथे अर्धा चमचा. हे छान असं फ्राय करून घ्यायचं आहे आपल्याला. हे बघा, पटकन आपल्या भाज्या फ्राय झाल्या. आता रेड चिली सॉस आहे येथे, हा सुद्धा आपल्याला किती प्रमाणात तिखट आवडतं त्यानुसार आपण टाकू शकतो. मी येथे एक चमचा रेड चिली सॉस टाकलेला आहे आणि सोया सॉस सुद्धा एक चमचा टाकून घेतलेला आहे. आपल्याला आवडत असेल तर आपण टोमॅटो सॉस सुद्धा येथे एक चमचा टाकू शकतो. थोडीशी अर्धा चमचा मी साखर घातलेली आहे, टोमॅटो सॉस नाही घातलाय मी येथे. आणि हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आपण ही डिश टिफिनला सुद्धा देऊ शकतो, लहान मुलांना भरपूर आवडते ही, झटपट बनवून तयार होते. आता आपल्या भाज्या तयार झालेल्या आहे फ्राय होऊन, ते साईडला ठेवून द्यायचं आहे थंड होण्यासाठी. तव्याला छान असं तेलाने ग्रीस करून घ्यायचं आहे आणि जे रवा आपण ज्यामध्ये कलर मिक्स केलेला होता रव्याच्या बॅटरमध्ये तो याप्रमाणे डिझाईन करून घेऊया. ही ऑप्शनल आहे परंतु छान असा कलर दिसतो, त्यामुळे अट्रॅक्टिव्ह आपली डिश बनते. हे बघा, आता हे बॅटर रव्याचं टाकून घेऊया. थोडंसं एकदम पातळ असं करून घ्यायचं आहे हे. आणि हे टाकत असताना गॅस मंद आचेवर ठेवायचा आहे, एकदम सगळीकडून छान असं टाकून घ्यायचं आहे बॅटर. हे पटकन एक ते दीड मिनिटात आपला हा बनवून तयार होतो. हे बघा, थोडंसं झाकण ठेवून घेऊ, वाफेमुळे पटकन त्याचा कच्चापणा कमी होतो. थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे, ग्रीस करून घेतलं आहे वरून सुद्धा, म्हणजे हे तव्याला चिकटत नाही. recipe पुढे जाण्याच्या अगोदर जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे अशा येणाऱ्या छान छान डिशेस तुम्हाला बघायला भेटतील. आता हे दुसऱ्या साईडने आपल्याला झाकण ठेवायची गरज नाही, हे आपलं बनवून तयार आहे पटकन. आता हे जसं आपण ऑरेंज कलरचं तयार केलेलं आहे तसंच आता आपण ग्रीन कलरचं सुद्धा तयार करून घेऊया. आपली आवडती कुठली डिझाईन आपण येथे काढू शकतो. हे बघा, हे सुद्धा रव्याचंच बॅटर आहे. यामध्ये खाण्याचा थोडा ग्रीन कलर म्हणजेच हिरवा कलर टाकून घेतला होता मी. याच्यावर सुद्धा सेम तीच प्रोसेस करायची आहे आपल्याला आणि वरून आपलं रव्याचं बॅटर टाकून घ्यायचं आहे. यामध्ये आपल्याला दही, इनो, सोडा काहीही घालायची गरज नाही. आपल्याला दिसत असेल छान असे याला जाळीदार तयार झालेले आहे हे डोसे रव्याचे. हे बघा, सावकाश असं वरून तेल लावून घ्यायचं आहे आणि झटपट पलटवून घ्यायचं आहे. हे जे आपण आज मिश्रण घेतलेलं आहे हे चार व्यक्तींसाठी पुरेसं आहे, अडीचशे ग्रॅम रव्यासाठीचं. आणि भाज्या प्रत्येकी आपण एक एक वाटी घेतलेल्या आहे इथे. हे बघा, आता हे काढून झालेलं आहे. या वरती आपण टोमॅटो सॉस किंवा मेयोनीज लावलं तरीही चालू शकेल. मी येथे तंदुरी सॉस लावलेला आहे, याने सुद्धा याची टेस्ट फार छान लागते. आता ह्या ज्या भाज्या आपल्या थंड झालेल्या आहे या आपल्या आवडीनुसार कमी जास्त करून आपण याप्रमाणे इथे घालून घ्यायचे आहे आणि छान असे रोल करून घ्यायचे आहे. हे बघा, आपण नाश्त्यासाठी सुद्धा ही डिश झटपट बनवू शकतो किंवा मुलांच्या टिफिनला सुद्धा देण्यासाठी एक छान असा उत्तम पर्याय आहे हा. भरपूर भाज्या मुलांच्या खाल्ल्या जातात यामुळे. आता दुसऱ्या ऑरेंज कलरच्या डोस्याला सुद्धा आपण सेम प्रोसेस करणार आहोत. आपल्याला आवडत असेल तर आपण येथे पुदिन्याची चटणी सुद्धा लावून घेतली तरीही हे छान लागतं. हे सुद्धा छान असं रोल करून घेऊया. एक एक करून सर्व आपले रोल बनवून तयार आहे. नक्की ट्राय करा ही recipe. सव्वीस जानेवारी स्पेशल आपली छान अशी झटपट चटपटीत recipe तयार झालेली आहे. हे बघा किती सॉफ्ट, मऊ, लुसलुशीत कापसासारखे आपली हे रोल तयार झालेले आहे. नक्की ट्राय करा. कशी वाटली recipe मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच छान छान recipe बघण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बेल आयकॉनवर क्लिक करा म्हणजे नवीन recipe आली की त्याचं तुम्हाला नोटिफिकेशन येईल. धन्यवाद.